कर्माला प्रकाशमान करण्याचा महिना लाभासह इच्छापूर्तीचा. सिंह राशीच्या कर्तृत्ववान जातकांनो, या डिसेंबर महिन्यात आकाशातील ग्रहांनी तुमच्यासाठी जणू काही रेड कार्पेट टाकला आहे. लक्षात ठेवा, राजा कधीच गादीवर बसून राहत नाही. तो युद्धामध्ये सगळ्यात पुढे असतो, जिंकतो. मग तयार आहात का या महिन्यातील राजयोग अपडेट ऐकायला? चला सुरू करूया. जिथे चमक, संघर्ष, चमत्कार, तिथेच सगळं आहे. सिंह रास म्हणजे आत्मविश्वास, नेतृत्व आणि करिश्मा. तुमचं वागणं म्हणजे जणू काही सूर्याची किरणं, स्वतः उजळतात, इतरांना उजळवितात. या महिन्यात लोक तुमच्याकडे मार्गदर्शनासाठी पाहतील, म्हणून स्वतःला स्थिर, तेजस्वी आणि संयमी ठेवा. तूच राजा आहेस, पण आधी स्वतःच्या मनावर राज्य कर. जिथे सिंह पाऊल ठेवतो तिथे भिंती मागे पळते. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्व ज्योतिषप्रेमींचं मनपूर्वक स्वागत करते. आपण डिसेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण सिंह राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा असेल यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. सिंह राशीचे स्वामी रविदेव या महिन्यात सेनापती म्हणजे मंगळदेवांसह सर्वात आधी सुखस्थानातून आणि महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात पंचम या त्रिकोण स्थानातून प्रवास करणार आहे. पंधरा डिसेंबर रोजी रविदेव जेव्हा धनु राशीत पोहोचतील तेव्हा अग्नितत्वाचा ग्रह अग्नितत्वाच्या राशीत ही स्थिती निर्माण होईल. महत्त्वाची बाब म्हणजे राजा लोकांना अग्नितत्व मानवतं. रवी, मंगळ आणि पाच तारखेला तुमच्या लाभस्थानात जाणारे गुरुदेव हे सर्व तुमच्या प्रतिष्ठेला बळ देतील. तुम्ही फोकस ठेवलात तर यश नक्कीच मिळेल. या काळात तुम्ही अहंकार फक्त टाळायला हवा, कारण खरा सिंह शांत असतो, तो योग्य वेळी फक्त गर्जना करतो, हे लक्षात घ्या.
धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने सिंह राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. या काळात तुम्हाला धनप्राप्ती होईल, मात्र खर्च देखील वाढतील. घरात काही नवीन खरेदी केली जाईल. कुटुंबात तुमच्या मताला आदर मिळेल. पण बोलताना राजा म्हणून नव्हे तर मित्र म्हणून बोला. आपल्या वाणीला थोडं सौम्य ठेवा, कारण शब्दांमध्ये ताकद आहे. ती ताकद संबंध तोडू देखील शकते, म्हणून त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्या. पराक्रम, परिश्रम, प्रवास या दृष्टीने या काळात केलेले प्रवास तुमच्यासाठी फलदायक ठरतील. विशेषतः व्यवसायासाठी केलेला प्रवास लाभदायक ठरेल, कारण तुमच्या तृतीय स्थानात बुधदेव विराजमान आहे. सहा डिसेंबर रोजी ते तुमच्या सुखस्थानात जातील. हा महिना कृतीचा आहे. केवळ प्लॅनिंग नव्हे तर ॲक्शन करा, ते तुमच्यासाठी उपयोगी राहील. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने घराच्या संबंधित एखादा निर्णय घेतला जाईल. ज्या विषयावर गेली अनेक महिने चर्चा सुरू होती त्याचा निर्णय आता होऊ शकतो. आईचे आशीर्वाद तुमच्यासाठी लाभदायक ठरतील. त्यांच्या आरोग्याची तुम्ही योग्य ती काळजी घ्यावी. शिक्षण, संतती, प्रेम, विवाह या दृष्टीने विद्यार्थ्यांना एकाग्रतेची गरज असते, तरच ते अभ्यास चांगल्या पद्धतीने करू शकतात. त्यामुळे मोबाईल, सोशल मीडिया यांचा उपयोग कमी करा. प्रेम संबंधात इगो क्लॅश होऊ शकतात, म्हणून प्रेमात नेतृत्व नव्हे तर समजूतदारपणा दाखवा. विवाह इच्छुक वधूवरांच्या दृष्टीने विचार केला असता पाच डिसेंबर नंतर सकारात्मक काळ निर्माण होणार आहे. संततीच्या संदर्भात देखील आनंददायक वार्ता मिळण्याची शक्यता आहे, म्हणून त्यांना तुम्ही प्रोत्साहन द्यायला हवं. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल. सदुपयोग करून घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने आरोग्याचा चढउतार येऊ शकतात. त्यामुळे मनावर कुठल्याही प्रकारचा अधिक ताण घेऊ नका, नाही तर त्याचा परिणाम शरीरावर झाल्याशिवाय राहणार नाही. शत्रूंना फक्त कर्माने उत्तर द्या, वाद करून काही उपयोग होणार नाही. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी काळ उत्तम म्हणता येईल. त्यांनी या काळात आपले प्रयत्न वाढवले पाहिजे. नोकरी, व्यवसाय या दृष्टीने नोकरी करणाऱ्या सिंह जातकांसाठी या काळात प्रतिष्ठा वाढणार आहे. बढतीचे संकेत देखील आहेत. व्यावसायिक जातकांनी पार्टनरशिपमध्ये स्पष्टता ठेवावी. नवीन प्रकल्प, नवीन दिशा हाच या महिन्याचा तुमच्यासाठी मंत्र राहील. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर काळ तुमच्यासाठी सकारात्मक म्हणता येईल. पूर्ण लाभ घ्या. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने या काळात तुमच्यासाठी पुरेशी विश्रांती आणि ध्यानधारणा या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. जुन्या मित्रांसोबत पुन्हा संपर्क होईल. आठवणींना उजाळा द्या, पण वर्तमान काळात जगा हा सल्ला देण्यात येत आहे.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने सिंह राशीसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. प्रामुख्याने सांगायचं झाल्यास सात डिसेंबर रोजी तुमचे भाग्येश भाग्याच्या भाग्यात प्रवेश करणार आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. पंधरा डिसेंबर रोजी राशी स्वामी आणि भाग्येश यांची युती त्रिकोण स्थानात होईल. पाच डिसेंबर रोजी गुरुदेव तुमच्या लाभस्थानात प्रवेश करतील. Jyotish नियमानुसार अकरावा गुरु अत्यंत शुभ मानला जातो. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे पंधरा डिसेंबरपासून राशी स्वामी आणि भाग्येशाच्या युतीवर गुरुदेवांची अमृत दृष्टी पडणार आहे. असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम देखील प्राप्त होतील. धर्म, पूजापाठ, ध्यान यातून तुमचं भाग्य समृद्ध होईल. सिंह म्हणजे श्रद्धा आणि सौ शौर्य हे लक्षात घ्यायला हवं. कर्म आणि कर्मातील अडचणी या दृष्टीने कधीकधी लोक तुम्हाला चुकीचं समजतील, परंतु थांबू नका, लोकांकडे लक्ष देऊ नका. धैर्य आणि संयम बाळगा, हेच सिंहाचे खरे कवच आहेत. कर्मात सातत्य ठेवा, परिणाम आपोआप बोलतील ही बाब लक्षात घ्या. त्यानुसार वागण्याचा प्रयत्न करा, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या लाभस्थानात गुरुदेव येणार असल्यामुळे तुम्हाला लाभ प्राप्त होणारच आहे. त्याशिवाय एखादी जुनी इच्छा देखील पूर्ण होऊ शकते, तेव्हा आनंद साजरा करा, पण कृतज्ञता विसरू नका. थोडक्यात हा महिना तुमच्यासाठी मोठ्या लाभाचा राहील, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ प्राप्त होऊ शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने तुमच्यासाठी परदेशात जाण्याचे योग निर्माण होतील, परंतु तो निर्णय घेणं थोडं कठीण होईल. काही अनपेक्षित खर्च निर्माण होऊ शकतात. त्याच्या मागे काही विशेष हेतू देखील असू शकतो, जसं घर, शिक्षण, आरोग्य अशा कारणांसाठी तुम्हाला खर्च करावा लागेल, ज्याला तुम्ही टाळू शकणार नाही. एका वेळी भीमाने युधिष्ठिराला विचारलं, धर्मराजा, या जगात सगळ्यात मोठं शौर्य कोणतं आहे? त्यावर युधिष्ठिर म्हणाले, राग आला तर संयम ठेवणं हेच सगळ्यात मोठं शौर्य आहे. सिंह राशीसाठी हाच खरा मंत्र आहे. तुमच्यासाठी एक छोटासा प्रश्न आहे, तुम्ही स्वतःचा राजयोग कधी अनुभवला आहे का? तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. मी त्यावर पुढील व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. लक्षात ठेवा, सिंह राशीच्या जातकांनी कधीच प्रकाशाची भीक मागायची नसते, कारण ते स्वतः सूर्यदेवाची अपत्ये आहेत. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ तर काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं आणि हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरतं.
या महिन्यात सिंह जातकांसाठी तीन, बारा आणि बावीस हे दिवस शुभ आहे. महत्त्वाची कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तसंच नऊ, एकोणावीस आणि एकोणतीस अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल म्हणून या दिवसात स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने ज्योतिषशास्त्रात खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार लग्नेश, भाग्येश आणि लाभेश यांच्या संतुलनासाठी मी राशीनुसार तुम्हाला उपाय सांगणार आहे, जे कार्यसिद्धी आणि इच्छापूर्तीसाठी देखील तुम्हाला फायदेशीर ठरतील. त्यानुसार सिंह राशीसाठी तुमचे राशी स्वामी सूर्यदेव आहेत. त्यानुसार सूर्याचं तेज, आत्मविश्वास आणि नेतृत्व गुण वाढवण्यासाठी तुम्ही काही उपाय करा. त्यामध्ये सर्वप्रथम दररोज गायत्री मंत्राचा जाप करा. त्यानंतर उपासना म्हणून तुम्ही आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करायला हवं. व्रत म्हणून तुम्ही दररोज सूर्यदर्शन घ्यायला हवे. पहाटेच्या सूर्याला नमस्कार करून माझ्या कर्माला प्रकाश दे हे मागणं मागा. ब्रेसलेटच्या बाबतीत सांगायचं झाल्यास तुमच्यासाठी ब्लडस्टोन हे ब्रेसलेट अत्यंत उपयुक्त राहील. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ते मागवू शकता. या सर्व उपायांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, तुम्ही नक्की करा. डिसेंबर दोन हजार पंचवीस हा महिना सिंह जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात पुढील राशीचे भविष्य आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट सेक्शनमध्ये हर हर Jyotish, घर घर Jyotish अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय Jyotish. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय Jyotish.